ऐसे कुछ लकड़बग्गे हैं, उन लकड़बग्गे को मैं समझाना चाहता हूं कि नहीं, पहले हिंदी में उनको समझनी चाहिए ना बात, इसलिए मैंने लकड़बग्गा, लकड़बग्गा म्हणजे तरस, लकड़बग्गा म्हणजे तरस. आता भेडिया म्हणजे पण तुम्हाला काय माहिती आहे. तर ऐसे कुछ लोग हैं जो यहाँ हम खुशी खुशी सब रह रहे हैं, उनके बीच में आग लगाने की कोशिश कर रहे हैं. उनको मैं कहता हूं कि आप कुछ भी कहें, आपको कोई यहाँ पहचानता नहीं, तो आप अपना काम संभालिए. तर असे जे कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी खरं म्हणजे मी लक्कडबग्गा बोललो, त्या लक्कडबग्गाची मी माफी मागतो, कारण ते त्याही लायकीचे नाहीयेत ही लोक. त्यांचं काड्या घालणं हा उद्योगच आहे आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही, पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे. त्याच्यामुळे तुम्ही उगाचच भाषिक वाद इकडे करू नका. आमच्याकडे सगळे आनंदाने राहत आहेत. अगदी सांगायचं झालं, आम्ही आता आतमध्ये बोलत बसलो होतो, माझ्या आमदारांशी मी बोलत होतो, तर शिवसेना आणि शिवसैनिक हे रक्तदान शिबिर असेल, अँब्युलन्स सेवा असेल, इतर काही सेवा असेल, सुविधा, इकडे आम्ही जातपात धर्म न बघता या गोष्टी करत आलोय. तर त्याच्यामुळे हे सगळे जे काही बाहेरची लोक आहेत हे इकडे आग लावण्याचा प्रयत्न करतात. त्यांनी त्यांचं घर बघावं, त्यांचा पक्ष जो मेलेला आहे तो पक्ष जिवंत होतोय का बघावं.
मराठीसाठी.